दर्यापूर येथील शेफ नम्रता शहा संचालित ब्रश फूड्स लघुउद्योग यांच्या माध्यमातून महिलांकरिता लघु व्यावसायिक विविध प्रकारच्या घरगुती वापरातील साहित्यांचे विक्री तथा प्रदर्शनीचे आयोजन माहेश्वरी भवन हॉलमध्ये ब्रच करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन तथा शुभारंभ दर्यापूर उद्योजक बबलू शहा, तहसीलदार डॉक्टर योगेश देशमुख, ठाणेदार प्रथमेश आत्राम, शेतकरी नेते विजय विल्लेकर, आदर्श शेतकरी विजय ला-, लाजूरकर आदींच्या हस्ते तथा बिरजू महाराज यांच्या पत्नी विमल नेमावत यांच्या हस्ते फीत कापून व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या प्रदर्शनीला अतिशय उत्स्फूर्तपणे महिलांनी प्रतिसाद देत सहभागी झाल्या. लघु उद्योजिका महिलांनी आपापला व्यवसाय मग कपडे, वस्त्र, ज्वेलरी, गृह उपयोगी साहित्य, घरगुती खाद्यपदार्थ, दिवाळी निमित्ताचे फराळ यासह सर्व प्रकारचे पस्तीस स्टॉल उभारण्यात आले आहे. एवढेच नाही तर पदार्थ बनवणे व विकणे याचे विशेष कौशल्य शेफ नम्रता शाह यांच्यामार्फत देण्यात आले. यावेळी शेफ नम्रता बबलू शाह, नलिनी पाटील, संगीता पुंडे, मेघा भारती, वैष्णवी खंडारे, सुनीता मंडवे, सीमा अरबट, सविता साखरेसह एकतीस लघु उद्योजक महिलांनी आपापले स्टॉल येथे लावले. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.